जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी सुवर्णा देसाई. आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. उल्हासनगरचे समाजसेवक दीपक वालेचा यांना जनहित न्यूज महाराष्ट्राच्या वतीने त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले.
दीपक वालेचा समाजसेवक यांचं जे कार्य आहे ते आजपर्यंत जे कार्य बहुतांश कमी लोकांनी केलेलं आहे. आज आपण पाहतो की एखाद्या स्मशानभूमीमध्ये लावारीस व्यक्ती मृत्यू पावलेला आहे, त्याची अस्थी तिथंच पडलेली असते, कुठेतरी गटारमध्ये, नाल्यामध्ये त्याला विसर्जित करण्यात असे फेकून दिले जातात. परंतु दीपक वालेचा यांचं जे कार्य आहे एक महान कार्य असं जे उल्लेखनीय कार्य असल्यामुळं ते त्या अस्थिला, एका लावारीस अस्थिला घेऊन नाशिकला स्वखर्चाने जातात आणि ते विधीपूर्वक त्या अस्थि विसर्जन करतात. असे यांचे समाजकार्य आहे आणि आज त्यांच्या समाजकार्याचा दखल घेऊन जनहित न्यूज महाराष्ट्रतर्फे त्यांना एक सन्मानपत्र देऊन त्यांना गौरवण्यात येत आहे.
दीपक वालेचा हे उल्हासनगर महानगरपालिका PWD विभागातील रिटायर कर्मचारी आहेत. दीपक वालेचा यांनी आपल्या स्वखर्चाने मागील 35 वर्षापासून गरीब आणि लावारीस 8000 मृतकांच्या अस्थिकलशाचे विधिवत पूजन करून विसर्जन केले आहे.
नमस्कार, मी विनोद तायडे. आमच्या जनहित न्यूज सोहळ्यातर्फे दीपक वालेचा यांना आम्ही एक सन्मानपत्र देत आहोत. त्यांच्या कार्याबद्दल सांगावे तेवढंच कमी आहे. त्यांनी जे कार्य केलं आहे ते कार्य तुम्हाला सरांनी सांगितलं मग अशी कशा पद्धतीने अशी कामं प्रत्येकाने करावी, समाजसेवा करावी, ही आम्हाला एक प्रेरणादायी व्यक्ती आहे आमच्यासाठी, म्हणून आम्ही त्यांना हा सन्मानपत्र देत आहोत.
त्यांच्या या कार्याची दखल घेऊन जनहित न्यूज महाराष्ट्राच्या वतीने त्यांना सन्मानपत्र, शाल व पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले आहे. Bureau report, Janhit news Maharashtra, Ulhasnagar.
मेरा नाम दीपक वालेचा है. मैं नगर पालिका में काम करता, अभी मैं रिटायरमेंट हूँ. मैं जो लावारिस आदमी रहते थे उनकी अस्थियाँ नासिक लेके जाके पूजा करवाता था. जो आदमी गरीब नासिक नहीं जा सकता है वो मेरे पास आते हैं, मैं उनको भी नासिक लेके जाता हूँ. जो उनका महाराज रहता है उनके थ्रू उनकी पूजा करवाता हूँ, रजिस्टर में एंट्री करवाता हूँ. नासिक में गणेश राव अंबानिया महाराज है, मैं उनसे पूजा करवाता हूँ. मेरे पास कभी कोई भी जात का, सिंधी हो, मराठी हो, भैया जो अस्थियाँ नासिक नहीं जाते छोड़ देते हैं, मैं 1 से 5 नंबर तक जमा करता हूँ और जमा करके एक महीने दो दो महीने में जाके उधर नासिक में पूजा करवाता हूँ. और अभी 2 महीना पहले मेरी औरत भी गुजर गई है, फिर भी मैं ये काम चालू रखा हूँ. और किसको भी ऐसा काम रहे, भाई गरीब आदमी है, तो मेरे को जो पेंशन आती है मैं उसमें से कर्जा लेके दे देता हूँ, बाद में मैं सामने वाले को दे देता हूँ. मेरी जैसी पेंशन आती है. पहले मैं पगार के पैसे से और फंड के पैसे से करता था.